हॅलो स्टुडंट, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for eight nine ten. Students, लहान मुलांना इंग्रजी शिकवत असताना अनेक अडचणी येतात, तर त्यामधील एक अडचण आज मी तुमच्यासमोर घेऊन आले आहे. पहा स्टुडंट, काही लेटर्स असे असतात की जे दोन लेटर जर एकत्र आले तर त्यांचा दोन्हीही लेटरचा आवाज हा येत नाही आणि त्यापासून एक नवीन आवाज तयार होतो. तर अशा शब्दांना डायग्राफ्स असं म्हटलं जातं. तर लहान मुलांना हे डायग्राफ्स आपण जर शिकवले तर त्यांना वाचन करत असताना कोणतीही अडचण येत नाही. त्याचबरोबर त्यांना इंग्रजी लिखाण करताना, इंग्रजी स्पेलिंग लर्न करत असताना त्यांना ते अत्यंत सोपं जातं. तर पालकांसाठी हा एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी घेऊन आले की लहान मुलांना हे डायग्राफ्स म्हणजेच वेगळे आवाज असणारे जे शब्द आहेत, लेटर्स आहेत, ते आपण कशा पद्धतीनं शिकवायचे आहेत ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्याची प्रॅक्टिसही मी तुम्हाला इथे कशी करून घ्यायची आहे मुलांकडनं ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. सो स्टुडंट, विशेषतः पालकांनी लक्ष घ्यायचं आहे की आपण मुलांना कशा पद्धतीनं हे साऊंड शिकवणार आहोत. चला तर बघूया जास्त वेळ न घालवता. तर पहा स्टुडंट, आधी पाहूया डायग्राफ्स म्हणजे काय. पालकांनी आपल्या पाल्यांना हे समजावून सांगायचं आहे, आपल्या मुलांना हे समजावून सांगायचं आहे की डायग्राफ काय असतात. बघा स्टुडंट्स, पॅरेंट्स, की ही जी आहे ही एक नोटबुक आहे, ही एक बुक आहे, सॉरी, फर्स्ट ग्रेडची, फर्स्ट ग्रेडची इंग्लिश स्कूलची फर्स्ट ग्रेडची ही एक बुक आहे. या बुकच्या मदतीनं मी तुम्हाला आज हे साऊंड सांगणार आहे, कारण मी आधीही सांगितलं होतं की लहान मुलांसाठी स्पेशली आपण हे व्हिडिओ बनवतो आहोत पालकांसाठी. पालकांना हेल्प व्हावी की त्यांची जी लहान मुलं आहेत तर त्या लहान मुलांना शब्दांचे उच्चार कशा पद्धतीनं शिकवायचे आहेत हे सांगण्यासाठी, आणि ज्यांच्याकडे मटेरियल नाही आहे त्यांच्यासाठी आपण हे प्रोव्हाइड करत आहोत. तर पालक हे नक्कीच आपल्या पाल्यांकडून करून घेतील अशी मला आशा आहे. तर बघा, मुलांना सांगा की डायग्राफ म्हणजे काय असतं, तर दोन लेटर, टू लेटर्स, दोन लेटर एकत्र आले तर त्यापासून एक नवीन साऊंड तयार होतो, एक नवीन एक नवीन साऊंड तयार होतो. जसं की बघा इथे दिलेलं आहे सी आणि एच. बघा सी आणि एच हे दोन लेटर आहेत, सी आणि एच. आता सीचा साऊंड असतो क आणि एचचा साऊंड असतो ह. पण ह्या दोन्हीचा दोन्ही लेटर्स जर एकत्र केले सी एच सी एच तर हा साऊंड तयार होतो बघा स्टुडंट च. ओके, हा साऊंड तयार होतो च. म्हणून या हा मुलांना साऊंड शिकवा. हे दोन लेटर नाही तर त्यापासून तयार होणारा जो नवीन लेटर आहे त्याचा साऊंड असतो च. याला आपल्याला सी एच एकत्र आलं की ह्याला शिकवायचे च. ठीक आहे, च. त्यानंतर यस आणि एच, इथे बाय मिस्टेक यस झालेला आहे. सो हा साऊंड असतो एस एच श, एस एच श. ओके, तशाच प्रकारे बघा सी आणि के साऊंड जर एकत्र आला तर हा साऊंड तयार होतो क, क. ओके, डक, डकमधला क, क. त्याच्यानंतर टी आणि एच जर एकत्र आला तर त्यापासून साऊंड तयार होतो थ. For example thumb, thumb. So थममधला थ, थ तयार होतो. सो हा साऊंड असणार आहे बघा तुमचा थ, हा साऊंड असणार आहे तुमचा क, हा साऊंड असणार आहे तुमचा श. ओके स्टुडंट, तशाच प्रकारे हा जो साऊंड असणार आहे तर हा आपण T H, this, this is a girl अशा प्रकारे वापरू शकतो. सो टी एच हा जो साऊंड आहे याचा उच्चार असतो the. Okay, the sound असतो याचा. त्याचबरोबर याचा साऊंड हा थ सुद्धा असतो. ओके, सो अशा प्रकारे आपल्याला याचे वेगवेगळे साऊंड जे असतात तर ते आपल्याला इथे शिकायचे आहेत with the help of some words. वेगवेगळ्या शब्दांच्या मदतीनं आपण हे साऊंड शिकूया. बघा पुन्हा एकदा लक्षात घ्या, सी आणि एच एकत्र आला तर च साऊंड होतो. यस आणि एच, यस आणि एच एकत्र आला तर श साऊंड तयार होतो. सी आणि के एकत्र आला तर क साऊंड तयार होतो. टी आणि एच एकत्र आला तर थ साऊंड तयार होतो. तशाच प्रकारे टी आणि एच आला तर the, the किंवा थ, इथे मी थ दाखवलेलं आहे, थममध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे थ साऊंड आणि टी एचचा साऊंड म्हणजे थ पण होतो आणि द सुद्धा होतो. जसं इथं this is a girl, so the sound आहे. सो अशा प्रकारे दोन साऊंड होतात टी एचचे, द आणि थ. इथे पण द आणि थ, पण इथे थमचं चित्र आहे म्हणून मी इथं फक्त थ लिहिलेलं आहे. सो स्टुडंट, हे महत्त्वाचे साऊंड आपल्याला शिकवायचे आहेत. पालकांनी हे लक्षात घ्यायचं आहे की ते त्यांच्या मुलांकडनं याची प्रॅक्टिस कशी करून घेणार आहेत. सी या पद्धतीनं मुलांची प्रॅक्टिस करून घ्या, म्हणजे मुलांना हे साऊंड निश्चित चांगल्या पद्धतीनं समजतील आणि हे शब्द त्यांच्याकडनं म्हणून पण घ्या, प्रॅक्टिस करून घ्या. म्हणजेच त्यांना आधी पहिले तुम्ही म्हणून दाखवा, मी दाखवते त्याप्रमाणे, किंवा त्यांना माझे हे व्हिडिओ ऐकवा आणि त्यांना त्यांच्यानंतर त्यांच्याकडून म्हणून घ्या. सो बघा साऊंड आहे हा लेटर मी वाचते, माझ्यानंतर तुम्ही याच पद्धतीनं मुलांकडनं हे म्हणून घ्या. हा साऊंड आहे chuff, chuff, hunch, hunch, check, check, such, such. मी दोन वेळेस वाचते, एक वेळेस वाचणं झाल्यावर सेकंड टाईम मुलांना माझ्यासोबत म्हणायला सांगा. Hunch, hunch, rich, rich, chest, chest, much, much, chick, chick, pinch, pinch, chant, chant, chunk, chunk. आता तुमच्या लक्षात आलं असेल, पॅरेंट्सनी मुलांना हे जरूर सांगा की सी एच हा जो वर्ड आहे तो बघा, सी एच लेटर च साऊंड हा सुरुवातीला पण असू शकतो आणि जसा की इथे दाखवला आहे हा शेवटी पण असू शकतो. ओके, सो बघा सी एच च हा सुरुवातीला आहे, इथं शेवटी आहे, इथं सुरुवातीला आहे, इथं शेवटी आहे. सो तो सुरुवातीला पण येऊ शकतो आणि तो शेवटी पण येऊ शकतो. सो याच पद्धतीनं आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे. इथे पण बघा सुरुवातीचा एक लेटर दिलेला आहे, त्यानंतर शेवटी दिलेला आहे, पुन्हा सुरुवातीला दिलेला आहे, पुन्हा शेवटी दिलेला आहे. सो का असं दिलेलं आहे तर सुरुवातीला पण येऊ शकतो च साऊंड आणि शेवटी पण येऊ शकतो. मुलांना दोन्हीकडचा पण साऊंड नीट समजावून सांगा. सो पुन्हा अशा पद्धतीनं घ्या रीडिंग त्यांचं. चिन, चिन, चाप, चाप, बंच, बंच. ओके, च sound C H, inch, C H, inch, drench, drench, punch, punch. Okay student, so तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला कशा पद्धतीनं हे साऊंड म्हणून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण नेक्स्ट बघणार आहोत श साऊंड, एस एच श साऊंड, श. आता बघा याची प्रॅक्टिस कशी करून घेणार आहात, पॅरेंट्सनी नीट लक्ष द्यायचं आहे. मुलांना माझ्यानंतर म्हणायला लावा, मी टू टाइम्स म्हणते आहे, माझ्यानंतर मुलांना हे म्हणायला लावा. Bash, bash, crash, crash, dash, dash, mash, mash, flash, flash, shot, shot, shade, shade, flesh, flesh, shelf, shelf, smash, smash. इथेही तुमच्या लक्षात येईल की श साऊंड हा शेवटी पण असू शकतो आणि श साऊंड हा सुरुवातीला पण असू शकतो. जसा शेल्फमध्ये सुरुवातीला आहे, शेडमध्ये सुरुवातीला आहे, शॉर्टमध्ये सुरुवातीला आहे, तसाच तो शेवटीही असू शकतो. जसा की डॅश, बॅश, क्रॅश, ठीक आहे, मॅश, यामध्ये शेवटी साऊंड येतो श. श आलं की त्याचं स्पेलिंग लिहायला सांगा मुलांना, एस एच, श. तुम्ही तोंडाने म्हणा श आणि त्याला स्पेलिंग लिहायला सांगा एस एच, श. ओके, तसंच तुम्ही प्रत्येक साऊंड म्हणा तोंडाने, च म्हणा त्यांना सी एच लिहायला सांगा, तुम्ही श म्हणा त्यांनी एस एच लिहिलं पाहिजे. याच पद्धतीनं थ, The हे सुद्धा उच्चार मुलांना लिहायला सांगा. नेक्स्ट बघूया आपण shut, shut, blush, blush, wish, wish, lash, lash, rash, rash, श श हा साऊंड मुलांना सांगा. Gush, gush, posh, posh, shun, shun, flush, flush, hush, hush, lush, lush, rush, rush, shift, shift. Okay student, shift. Next आपण पाहणार आहोत, नेक्स्ट साऊंड आपण घेऊया आणि तो आहे क. ओके, क. आता बघा, सी आणि के, सी आणि के हे दोन लेटर जर एकत्र आले तर दोन्हीचा एकत्र साऊंड होतो क. क. आता बऱ्याच वेळेस हा पण प्रश्न असतो की मग हा सी के क साऊंड केव्हा येत असतो? तर लक्षात ठेवायचे की याच्या अगोदर जर शॉर्ट वॉवेल असेल, शॉर्ट वॉवेल, शॉर्ट वॉवेल म्हणजे काय की ज्या लेटरचा उच्चार एचा उच्चार ॲ असेल, ईचा उच्चार ए असेल किंवा आयचा उच्चार ई असेल, ओचा उच्चार ऑ असेल, यूचा उच्चार अ असेल. ओके, हे सगळे शॉर्ट वॉवेल वॉवेल आहेत, ॲ, ए, ई, ऑ, अ. ठीक आहे, म्हणजे एचा उच्चार ए नाही, ए बी सी डीतला ए हा उच्चार नाही आहे इथे, तर इथे ॲ आहे, राईट. ए बी सी डीतल्या अल्फाबेटचा ई उच्चार नाही आहे इथे, तर याचा उच्चार आहे ए. इथे आयचा उच्चार आय नाही आहे, तर आयचा उच्चार आहे ई. म्हणजे अल्फाबेटसारखे नसणारे उच्चार जेव्हा येतात, लक्षात ठेवा, अल्फाबेटसारखे नसणारे उच्चार, एचा उच्चार ए नाही आहे, ॲ आहे. सो नसणारे उच्चार जेव्हा येतात तेव्हा ते शॉर्ट वॉवेल असतात. तर मग शॉर्ट वॉवेलच्या नंतर जेव्हा क साऊंड येतो त्यावेळेस तुम्हाला स्पेलिंग लिहावं लागतं सी के. ओके, हे पण मुलांना सांगा. आता बघूया शब्द. बॅक, बॅक, लॅक, लॅक. मी दोन टाईम दोन टाईम मुद्दाम वाचते आहे, एकदा माझं ऐकायचं आहे आणि सेकंड टाईम तुम्ही माझ्यासोबत म्हणायचं आहे, म्हणजे पॅरेंट्सनी मुलांना ते सोबत म्हणायला सांगायचं आहे. Pack, pack, sack, sack, rack, rack, tack, tack, bake, bake, deck, deck, neck, neck, peck, peck, check, check, speck, speck, Kick, kick, lick, lick, sick, sick, tick, tick, stick, stick, pluck, pluck, dock, dock, clock, lock, mock, mock, rock, rock, stock, stock, clock, clock, buck, buck, duck, duck, luck, luck, muck, muck, suck, suck, truck, truck. Okay, hope student की तुम्हाला हा कचा साऊंड कळाला असेल. पॅरेंट्सनी आपल्या मुलांना हा साऊंड नीट समजावून सांगायचा आहे, कारण मुलांना हा समजत नाही बऱ्याच वेळेस. सी के साऊंडला आपण क वाचायचं आहे हे जरूर घ्या त्यांच्याकडून समजावून. तुम्ही क म्हणा, कचं स्पेलिंग मुलं के लिहितील किंवा सी लिहितील, तर त्यांना सांगा की काही वेळेस कचा स्पेलिंग हे सी के लिहावं लागतं. ते केव्हा लिहावं लागतं, तर ज्या वेळेस ए ई I O U ह्या पाच स्वरांचे उच्चार हे या पद्धतीचे असतात. एचा उच्चार ॲ असेल, ईचा उच्चार ए असेल, या पद्धतीनं उच्चार असतील तर त्याचा साऊंड सी के क किंवा कचं स्पेलिंग सी के लिहावं लागतं. सो स्टुडंट, नेक्स्ट बघणार आहोत आपण T H sound. So T H जो साऊंड आहे त्याचे मी तुम्हाला दोन उच्चार सांगितलेले आहेत. सो त्याचा पहिला उच्चार आपण बघूया. टी एच ह्याचा उच्चार असतो द आणि अनवॉइस्ड जेव्हा असतो त्याचा उच्चार असतो थ. ओके, सो आता लहान मुलांना फारसं व्हॉइस्ड आणि अनवॉइस्ड कळणार नाही, परंतु तरीही त्यांच्याकडनं ह्याची प्रॅक्टिस घ्या, म्हणजे हळूवारपणे त्यांना समजेल की काही वेळेस टी एचचा उच्चार द असतो तर काही लेटर्समध्ये तो थ असतो. सी, that, that, the. बघा, that, that म्हणजे the sound आहे. It's that, it's they. Okay, this आपण धिस म्हणतो. सो याचं खरं प्रोनाऊन्सिएशन आहे धिस नाही. ओके, हे नाही करायचं आहे. तर तुम्हाला आता साऊंड काय करायचं आहे, दिस. हा लेटर असतो ॲक्च्युअल दिस. सो याचा उच्चार दिस. Then, those, them. पुन्हा एकदा म्हणते म्हणजे मुलांना म्हणता येईल. पॅरेंट्सनी मुलांना हे साऊंड म्हणून दाखवा, माझ्यानंतर म्हणायला लावा. That, that, they, they, this, this, then, then, those, those, them, them.
टी एच साऊंड हा अनवॉइस जर असेल तर त्याचा उच्चार असतो थ. सो बघा कशा पद्धतीनं करायचं आहे, मुलांनासुद्धा करायला लावा. थिन, थिन, बघा शब्द असेल थिन, थ साऊंड येतो थिन. Thank, thank. Okay, या पद्धतीनं अगेन थ साऊंड असेल तर तो सुरुवातीलाही असू शकतो आणि शेवटी पण असू शकतो. ओके, the sound मात्र जनरली जनरली सुरुवातीला येतो. तर बघूया, thin, thin, thank, thank, path, path, thick, thick, think, think, moth, moth, thorn, thorn, thing, thing, tenth, tenth, thumb, thumb. तुम्हाला माहिती आहे एमच्या नंतर बी असेल तर बी सायलेंट, मग याचा उच्चार करायचा थम, थ म, it's thumb. Thumb, ब म्हणायचं नाही, it's thumb, thumb. So हा थ आणि म साऊंड करा सिम्पली. ओके, सो स्टुडंट, आशा करते की तुम्हाला आजचे हे जे वर्ड्स आहेत ज्याला आपण डायग्राफ म्हणत असतो, तर ह्या डायग्राफ्सचे उच्चार तुम्हाला समजले असतील. होप की पॅरेंट्सला याची नक्कीच मदत होणार आहे. पॅरेंट्सनी याच पद्धतीनं मुलांकडनं हे उच्चार जरूर करून घ्यायचे आहेत. केवळ लहान मुलांनाच नाही तर मोठ्यांना पण याचा फायदा होणार आहे, कारण कित्येक मोठ्या मुलांनासुद्धा अगदी दहा अकरा वर्षाच्या बारा वर्षाच्या मुलांनासुद्धा हे साऊंड कळत नाहीत. त्यामुळे मग त्यांचं स्पेलिंग लिहिताना पण चुकतं, कारण क साऊंड केला की सी के ते लिहित नाहीत, कारण त्यांना सी केचा क साऊंड माहितीच नसतो. सो ह्या चुका टाळण्यासाठी केवळ लहानांनीच नाही तर मोठ्यांनीसुद्धा हा व्हिडिओ नीट पाहणं आणि त्याची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे, जेणेकरून स्पेलिंग लिहित असताना आपल्याला ह्याचा नक्कीच फायदा होतो. आशा करते की पालकांना हा व्हिडिओ नक्कीच आवडेल आणि मुलांकडनं ते याची प्रॅक्टिस नक्कीच करून घेतील. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching. Thank you.